आंबेगाव तालुक्यातील वळती गावाच्या धनंजय अजाब यांनी 20 गुंठे क्षेत्रावर आधुनिक पद्धतीने babali जातीच्या चवळी या वेलवर्गीय पिकाची निवड केली असून त्यांना या पिकातून भरघोस नफा मिळाला आहे.
नमस्कार, मी धनंजय मच्छिंद्र अजाब. तर एक मित्र आहे आमच्या खोडदमध्ये, त्या मित्राने आम्हाला असं सांगितलं की तू चवळी लावून बघ. तर मी त्याच्या प्लॉटवरती स्वतः पाहणी केली, तर त्याच्या प्लॉटमध्ये त्याचं उत्पन्न किती होतं हे सगळं त्याचं कॅल्क्युलेशन केलं. तर त्याच्या कॅल्क्युलेशननुसार त्याच्या चवळीचं उत्पन्न चांगल्या प्रकारे मला, आणि मग ती babali जात आणल्यानंतर आम्ही निर्णय केला की ही babali जात आपण लावू. सध्या आम्ही 20 गुंठ्यामध्ये लागवड केलेली आहे. सुरुवातीला आम्ही जमिनीची मशागत नांगरलं, 2 वेळा फणलं, रोटरलं आणि त्याच्यानंतर 5 फुटावरती बेड पाडले आणि मग त्या कोंबड खत, शेणखत मिक्सचर करून त्या बेडवरती भरले आणि नंतर रासायनिक खतं 10-26 1840 आणि खतं त्याच्या बेडवरती भरली.
त्यांनी केवळ 52 तोड्यांमधून 7.5 ते 8 टन मालाचे विक्रमी उत्पादन घेतलं असून सरासरी 10 किलो चवळीला 250 ते 450 रुपये इतका त्यांना बाजारभाव मिळाला आहे. त्यातून त्यांना आतापर्यंत 4.5 ते 5 लाखांपर्यंत निव्वळ उत्पन्न मिळालं आहे. याआधी देखील त्यांनी कलिंगड, मिरची, खरबूज, झेंडू, काकडी अशी आधुनिक पद्धतीने यशस्वी पिके घेतली आहेत.
चवळीवरती नागळी येते, करपा, भुरी, त्याच्यावरती आम्ही आळीसाठी मिसाईल, निवान आणि प्रोपेक्स घेतो. त्याला वाढीसाठी चवळी लांब करण्यासाठी वाढीसाठी ना खालून आपण 12 61 13 40 13 ही वॉटर सर्वर खतं आम्ही खालून सोडतो.
चवळीचे भरघोस उत्पन्न यावं यासाठी त्यांनी आधुनिक पद्धतीचा वापर केला. त्यामध्ये मिल्चिंग, ठिबक, शेणखत, कोंबडखत, बियाणे, औषधे फवारणी, मजुरी असं एकूण त्यांना अंदाजे 1 लाख रुपये खर्च आला आहे.
लागवड केल्यानंतर 2 महिन्यानंतर चवळी चालू होते. ही babali जातीचे थोडे 6 महिने चालते. तर आतापर्यंत आमचे थोडे 50 51 52 तोडे झाले. आमची चवळीची अपेक्षा आहे 12 ते 13 टन माल निघावा 6 महिन्यामध्ये. सध्या चवळीला आमची चालू झाल्यानंतर 250 ते 300 रुपयेपर्यंत चालू झाली आणि आता 450 रुपयापर्यंत चालू आहे. आता आम्हाला सगळा टोटल 20 गुंठ्याला 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. सर्व खर्च वजा आता आम्हाला 7 ते 8 लाख रुपये शिल्लक राहावा अशी आमची अपेक्षा आहे. 1 लाख रुपये आम्हाला खर्च रासायनिक खतं, शेणखतं, कोंबड खतं आणि टोटल खतं, हे मल्चिंग पेपर, ड्रीप यासाठी सगळा 1 लाख रुपये खर्च आलेला आहे. बी बियाणं.
दरम्यान अजाब यांना शेतीकामासाठी त्यांचे वडील मच्छिंद्र तसेच बंधू धोंडीभाऊ, पत्नी आणि भाऊजाई यांची मोठी साथ असते.
नवीन शेतकऱ्यांनी तर आमचं असं स्पष्ट म्हणते की तरुण वर्गांनी सर्वांनी असे चवळीचे हे पीक किरकोळमध्ये उत्पन्न जास्त मिळते, याच्याकडे सर्वांनी वळाले पाहिजे.
व्हिडिओ जर्नालिस्ट रोशन काकडेसह संकेत गांजवे, मंचर, पुणे.